26 मे 2025 आजची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हाअंतर्गत बदल्या 2025 या ठिकाणी संवर्ग 3 ची माहिती आपण घेणार आहोत आणि आजची अपडेट काय आलेली आहे ती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग 3 शिक्षक महत्त्वाचे मुद्दे. या अगोदर मी 17 मे ला संवर्ग 1 ची माहिती दिलेली आहे आणि 18 मे ला संवर्ग 2 ची माहिती दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी संवर्ग 3 ची माहिती घेणार आहोत आणि आजची अपडेट देखील घेणार आहोत. आज 26 मे 2025 आजची बदली अपडेट. आता या ठिकाणी संवर्ग 3 ची माहिती आपण घेणार आहोत. ज्या शिक्षकांनी अवघड क्षेत्रात सलग 3 वर्ष सेवा किंवा अनेक शाळावर पूर्ण केलेली आहे अशा शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षक या टप्प्यावर बदली करता अर्ज करता येईल. हा GR आहे बघा 18 जून 2024 चा, त्यातील हा अनुक्रमांक 1.7.1. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांचा प्राधान्यक्रम हा त्यांच्या अवघड क्षेत्रातील सलग सेवेतील रुजू दिनांकावर ठरवण्यात येईल. येथे जिल्हा सेवा ज्येष्ठतेचा विचार केला जाणार नाही. आणि तोच आपला GR आहे बघा 18 जून 2024 चा 4.4.3 मधला. अवघड क्षेत्रातील वास्तव सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली अनुज्ञेय राहील, म्हणजे त्याची बदली होईल. वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली होईल. सध्या परिस्थितीत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना जिल्ह्यातील सामान्यीकरणा व्यतिरिक्त उर्वरित सर्व रिक्त जागा व बदली पात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दाखवण्यात येतील. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना पोर्टलवर बदलीकरिता होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध असेल. बदली अधिकार पात्र शिक्षक आहेत त्यांना होकार किंवा नकार देण्याचा अधिकार असणार आहे. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी जर बदलीचा नकार म्हणजेच नो निवडून आपला फॉर्म सबमिट केलेला असेल तर त्याची बदली होणार नाही. म्हणजेच त्या ऑनलाईन पोर्टल लिहिलेलं असेल, if teacher has selected willing for transfer option as no, then he will not get transfer in entitled round. तसेच ज्या बदली अधिकार पात्र शिक्षकांनी त्यांना बदली हवी असल्यामुळे यस निवडून आपला प्राधान्यक्रम दिलेला असेल तर अशा शिक्षकांची बदली त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार करण्यात येईल. जर त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार बदली देणे शक्य न झाल्यास त्यांची बदली होणार नाही. बघा, जे अधिकार प्राप्त शिक्षक आहेत म्हणजे संवर्ग 3 मधले शिक्षक आहेत त्यांना नकार देण्याचा देखील अधिकार आहे. आणि त्यावर इंग्लिशमध्ये लिहिलेलं असेल बघा, if he selected option yes then he will be transferred as per his choices and availability of vacancies, and if no choice available then he will not get transfer in entitled round.
पुढे पाहूया. ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातून बदली नको असेल व असे शिक्षक बदली पात्र नसतील तर अशा शिक्षकांनी पसंती क्रम भरू नये. बघा, ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रात बदली नको असेल व असे शिक्षक बदली पात्र नसतील, ते बदली पात्र नाही पण तर अशा शिक्षकांनी पसंतीक्रम भरू नये. तरी सुद्धा आपणास याबद्दल काही शंका असल्यास आपण आपणास पोर्टलवर होकार म्हणजे यस किंवा नकार नो देण्याची सुविधा उपलब्ध असेल. जर आपल्याला बदली नको असल्यास नकार देऊन फॉर्म सबमिट करावा. येथे प्राधान्यक्रम भरण्याची गरज नाही. आपल्याला नकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे प्राधान्यक्रम भरण्याची गरज नाही. यामध्ये आपली बदली होणार नाही. पुढे पाहूया. बदली अधिकार पात्र शिक्षकांना बदली हवी असल्यास त्यांनी पोर्टलवर होकार यस नोंदवून 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरावा किंवा पोर्टलवर उपलब्ध असलेल्या जागांचा प्राधान्यक्रम भरून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण बदलीकरिता होकार नोंदवल्यामुळे आपल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा देण्याचा प्रयत्न पोर्टल करेल. परंतु जर आपल्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळाली नाही तर आपली बदली होणार नाही. परंतु असे शिक्षक जर बदली पात्र यादीमध्ये येत असतील तर त्यांची बदली पात्र टप्प्यावर बदली निश्चित केली जाईल. म्हणजे पुढच्या टप्प्यामध्ये त्यांच्या राऊंडमध्ये त्यांचं नाव आलेलं असेल, म्हणजे संवर्ग 4 मध्ये त्या टप्प्यावर केली जाईल. हा जो कंसात GR दिलेला बघा 4.46 हे सर्व 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार मधले हे मुद्दे आहेत, त्यातले हे टप्पे आहेत बघा. अवघड क्षेत्रात कार्यरत असलेल्या संवर्ग 1 व संवर्ग 2च्या शिक्षकांना शाळेवरील किंवा त्या क्षेत्रात 3 वर्ष सेवा अनिवार्य नसेल. तसेच यापूर्वी संवर्ग 1 किंवा संवर्ग 2चा लाभ घेऊन 31 मे 2025 पर्यंत 3 वर्ष पूर्ण झालेले असतील तर असे शिक्षक पुन्हा संवर्ग 1 किंवा संवर्ग 2चा लाभ घेऊ शकतात. हा जो शासन निर्णय होता बघा 21 फेब्रुवारी 2019चा परिपत्रक होता दिनांक 2/4/2025 नुसार. पुढे पाहूया. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी यापूर्वी संवर्ग 1 किंवा संवर्ग 2 मधून बदली अर्ज केलेला असेल परंतु त्या बदली प्रक्रियेमध्ये त्यांना शाळा मिळाली नसेल. बघा, त्यांनी संवर्ग 1 आणि संवर्ग 2 मधून फॉर्म भरला असेल परंतु त्यांच्या आवडीनुसार त्यांची बदली झाली नसेल तर अशा शिक्षकांना पुन्हा बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या बदली टप्प्यामध्ये बदली करिता अर्ज भरण्याची सुविधा देण्यात येईल. आणि हा तो GR क्रमांक तोच आहे बघा 4.2.6 18 जूनच्या शासन निर्णयानुसार. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर 30 शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास 30 शाळांचा पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. बघा, 30 पेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास 30 शाळा देणे अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढ्या पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. बघा, 30 पेक्षा जास्त शाळा असेल तर 30 शाळा आपल्याला सबमिट करून देणे आवश्यक आहे. तर GR 3.2 मधला मुद्दा. बदली अधिकार पात्र शिक्षक अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा किंवा बदली पात्र शिक्षकांच्या जागा उपलब्ध असल्यास पुन्हा अवघड क्षेत्रामध्ये बदली मागू शकतात. बघा, जर अवघड क्षेत्रामध्ये जागा असेल तर पुन्हा त्या अवघड क्षेत्रामध्ये जागा मागवू शकतात. हा 4.4.5 चा मुद्दा आहे. पुढे पाहूया, बदली अधिकार पात्र शिक्षक यादीतील ज्या शिक्षकांची यापूर्वी बदली पती पत्नी एक युनिट मधून घेतलेली आहे किंवा संवर्ग शिक्षक भाग 2 मधून बदली घेतलेला आहे किंवा सध्या कार्यरत असलेल्या अवघड क्षेत्रामध्ये पती पत्नीच्या शाळांचे अंतर 30 किलोमीटरच्या आत आहे असे शिक्षक बदली अधिकार प्राप्त शिक्षक या संवर्गातून एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. तो GR बघा 4.4.7. बदली अधिकार पात्र शिक्षकांचा जोडीदार जर संवर्ग सर्वसाधारण क्षेत्रामध्ये बघा, बदली अधिकार पात्र शिक्षकाचा जोडीदार जर सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 30 किलोमीटरच्या आत कार्यरत असेल तरी सुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. 4.4.7 चा मुद्दा हा बघा. आता पूर्वानुभवाप्रमाणे प्राधान्यक्रम भरण्याची घाई न करता सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील बदली अधिकार पात्र शिक्षकासाठी जिल्ह्यातील रिक्त जागांची यादी, बदली पात्र शिक्षकांची यादी प्राधान्यक्रम भरण्याकरिता प्रकाशित करण्यात आलेली असेल. सदर यादीचा काळजीपूर्वक अभ्यास करून आपल्या सेवा ज्येष्ठतेनुसार व आपल्या यादीतील असलेला प्राधान्यक्रम यांचा योग्य मेळ लावून आपल्याला त्यातला त्यात सोयीची शाळा कोणती मिळू शकते याबाबत योग्य असा अंदाज बांधून त्यानंतर आपण आपला फॉर्म भरावा. अशा शाळांचा युडायस क्रमांक नोंदवून त्यांचा प्राधान्यक्रम अगोदर लावून घ्यावा व त्यानंतरच्या पहिल्याच दिवशी अर्ज सबमिट न करता शेवटच्या दिवसाची ही वाट न पाहता योग्य ते वेळ घेऊन व्हीसीने दिलेल्या सूचना व शासन निर्णय यांचा अभ्यास करूनच आपला प्राधान्यक्रम बदली पोर्टलवर भरून तो सबमिट करावा. ही वरील पोस्ट शासन आदेश 18 जून 2024च्या व्हीसीच्या दिलेल्या मार्गदर्शनानुसार आहे. माहिती आणि आज बघा 26 मे 2025 आहे. येत्या 1 किंवा 2 दिवसामध्ये संवर्ग 1 साठी होकार किंवा नकार दर्शवण्यासाठी वेळापत्रक येऊ शकते. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.